आजची कथा आहे रफू. लेखक अनामिक, अभिवाचन अनुराधा कर्वे. एक मित्र भेटला परवा, खूप जुना. बऱ्याच वर्षांपूर्वी भांडण झालं होतं आमचं. नेमकं कारणही आठवत नव्हतं मला इतक्या वर्षांनंतर. म्हणाला, मुद्दामहून भेटायला आलोय तुला. हा योगायोग नाही, क्षुल्लक कारणांमुळे नाती तुटलेल्या सगळ्यांना भेटायचं ठरवलंय बघ. सुरुवात माझ्यापासूनच होती, कारण सगळ्यात जास्त किरकोळ कारणावरून सर्वात अधिक घट्ट नातं तुटलेल्यात मी अग्रस्थानी होतो. अचानक समोर आल्याने मला माझा अहंकार काही पुरता बाजूला सारता आला नाही, तेवढा वेळच मिळाला नाही. चेहऱ्यावर शक्य तेवढा आलासच ना अखेरीस हा माज ठेवून विचारलं मी त्याला, अचानक उपरती होण्यामागचं कारण काय? तो म्हणाला, 2 महिन्यांपूर्वी मला माझी चूक कळली. कॉलेजमध्ये थर्ड इयरला असताना तू एकदा रफू केलेली पॅन्ट घालून आला होतास. ते कोणाला कळू नये म्हणून केलेल्या अवाजवी प्रयत्नात नेमकं ते माझ्याच लक्षात आलं. आणि मग मी त्याचा बाजार मांडायला अजिबात वेळ दवडला नव्हता. वर्गात सगळ्यांना सांगून सगळे तुझ्याकडे अगदी बघून बघून हसतील याचीही सोय केली. त्यानंतर तू मला तोडलंस ते कायमचंच. मी किमान 20 वेळा मागितलेली तुझी माफी दुर्लक्षून. तू त्यावेळी मला म्हणाला होतास, देव न करो आणि कधी तुझ्यावर अशी वेळ येवो. ती वेळ माझ्यावर आली 2 महिन्यांपूर्वी. नाही शिवू शकलो मी ते भोक, नाही करू शकलो रफू, नाही बुजवता आलं मला. माझ्याकडचा होता नव्हता तो पैसा ओतून ते एक छिद्र बुजवणं माझ्या मुलाच्या हृदयाला पडलेलं. गेला तो तडफडत मला सोडून, कदाचित मला दूषण देत. कसला बाप तू, अशी खिल्ली उडवत बहुधा मनातल्या मनात. म्हणूनच आलोय मी तुझ्याकडे. आता निदान आपल्या फाटलेल्या नात्याला तरी ठिगळ लावता येईल की नाही हे बघायला. यावेळी तू आपलं नातं रफू केलेलं पाहिला. त्यावेळी जेवढा हसलो मनापासून खदखदून, तेवढंच ह्यावेळी मनापासून हमसून हमसून रडायला.
सुन्न होऊन ऐकत होतो मी. संवेदना जागी असली की वेदनेला मोठं अंगण मिळतं बागडायला. देव करोनी तुझ्यावर ही वेळ न येवोचा असा टोकाचा अर्थ मला अजिबात अभिप्रेत नव्हता. घट्ट मिठी मारली आम्ही एकमेकांना नि भिजवायला लागलो एकमेकांचे विरुद्ध खांदे. तो त्याने नकळत केलेल्या पापातून आणि मी नकळत दिलेल्या शापातून उतराई होऊ बघत होतो. मूकपणे एकमेकांची माफी मागू पाहत होतो. दोघं मिळून एक नातं नव्यानं रफू करू पाहत होतो. मनुष्यजन्म एकदाच मिळतो. मिळालेलं हे जीवन जास्तीत जास्त सार्थकी लावण्याचा सदैव प्रयत्न झाला पाहिजे, नाही?